आगामी महानगरपालिका निवडणुकीत मतदानाची पद्धत थोडी वेगळी असणार आहे. ते का? या निवडणुकीत मतदारांना एकाच वेळी चार वेळा मतदान करावं लागणार आहे. याचं कारण म्हणजे महाराष्ट्रातील आगामी महानगरपालिका निवडणुका बहुसदस्य पद्धतीने होणार आहे. याचा अर्थ असा की एका प्रभागात साधारण चार जागा असतील आणि त्या चारही जागासाठी वेगवेगळे उमेदवार निवडले जातील. ही पद्धत बृहन्मुंबई महानगरपालिका वगळता उरलेल्या 28 महानगरपालिकेमध्ये लागू असणार आहे. यासाठी मतदान प्रक्रिया समजून घेणे महत्त्वाचं आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर प्रभागानुसार दोन किंवा चार EVM machine असतील. उदाहरणार्थ, जर प्रभाग क्रमांक 1 मध्ये अ, ब, क, ड अशा चार जागा असतील, तर मतदाराला या चारही जागासाठी मतदान करावं बंधनकारक असते. म्हणजे चारपैकी चारही मत द्यावं लागणार, तरच मतदान पूर्ण मानलं जाईल. उमेदवार ओळखायला सोपं जावं म्हणून EVM मशीनवर चार वेगवेगळे रंग वापरले जातील. उदाहरणार्थ, जर अ जागेवर पांढरा रंग वापरतील, ब जागेवर फिकट गुलाबी, क जागेवर पिवळा आणि ड जागेवर फिकट निळा रंग असं वापरल्या जातील. महत्त्वाची बाब म्हणजे चारही मत देणं कंपल्सरी आहे, पण ते मत एकाच पक्षाला द्यावं लागतील असं नाही. यामध्ये मतदाराला पूर्ण स्वातंत्र्य आहे. तो प्रत्येक जागेसाठी वेगवेगळ्या पक्षाचा किंवा उमेदवाराला पर्याय म्हणून निवडू शकतो. पण जर चारपैकी एकही मत दिलं नाही, तर तो संपूर्ण मतदान अवैध ठरू शकते, म्हणजेच इनव्हॅलिड. चारही योग्य बटन दाबल्यावरच EVM machine बीप वाजेल आणि तेव्हाच तुमचं मतदान पूर्ण ग्राह्य धरले जातील. म्हणूनच मतदान करताना हे सर्व नियम लक्षात ठेवले पाहिजे आणि चारही जागासाठी मत द्यायला पाहिजे. तेव्हाच तुमचं मतदान पूर्ण होईल आणि मतदान हा तुमचा हक्क आहे आणि तो तुम्हाला बजावायलाच पाहिजे.